कारण पाच जण जिवंत असून मेल्यासारखे शास्त्रात सांगितले व्यासांनी. जिवंतोपि मृतपंच हा व्यासेने परिकीर्तितः दरिद्रो व्याधितो मूर्खो प्रवासी नित्यसेवकः. पाच माणसं जिवंत असून मेल्यासारखे आहेत. कोणते कोणते सांगायचे का? सांगायचे ना? ऐका, पाच माणसं, त्याच्यात आपला कुठं नंबर लागते बघा. कारण कीर्तन हे आपलं आत्मपरीक्षण करण्याचं सुद्धा एक साधन आहे. आपण विचार केला पाहिजे याच्यात आपला कुठं नंबर लागतो. पाच जण काका जिवंत असून मेल्यासारखे. जिवंतोपि मृत पंच व्यासेने परिकीर्तितः दरिद्रो व्याधितो मूर्खो प्रवासी नित्यसेवका. पहिला शब्द सांगितला दरिद्री. आता मुळात प्रश्न पडतो की दरिद्री आपण नेमकं म्हणायचं कोणाला? कारण आपली सरळ सरळ व्याख्या काय, दरिद्री आपण कोणाला म्हणतो? ज्याच्याकडे ज्याच्याकडे पैसा नाही, घरदार नाही, त्याला माणसं काय म्हणतात? तो दरिद्री. पण दारिद्र्य जरी कोण असलं तरी दारिद्र्य कोणाला आवडत आहे का? कोणाला वाटतंय आपण दारिद्र्य असावं? हगा रोग काय रोगिया आवडे दरिद्री दरिद्रिया परी भोग विजे बळिया दृष्ट जेने. तुकोबाराय म्हणतात, ज्ञानोबाराय म्हणतात दारिद्र्य कोणाला आवडत नाही. पहिला सांगितलं दरिद्री. आपण म्हणतो ज्याच्याकडे पैसा नाही तो दरिद्री. आणि सध्या पैसा जर नसेल तर लोक त्याला दरिद्रीच म्हणतात. कारण प्रत्येकाला मान मिळतो तो कशामुळे मिळतो? धनवंता लागी सर्व मान्यता है जगी. पैशाशिवाय महाराज कोणीच मानत नाही. अहो पैसा जर नसेल तर रक्ताच्या नात्यातले माणसं आपल्या लग्नाची पत्रिका देत नाहीत. जुने विचार करा, जवळचे माणसं आपल्या लग्नाची पत्रिका देत नाहीत पैसा जर नसेल तर. आणि पैसा असल्यास धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. अहो पैशावाला माणूस मसन वाटत बी जाऊ द्या, ते खुर्ची बसतोय. अजून बघा टीव्ही मध्ये आपण बघतो ना अंत्यविधी लोकांचे, एखादा पैशावाला जर मेला ना तर त्याच्या मातीला मोठाले जाते श्रीमंत लोक, तरी त्यांना खुर्च्या असतात बसायला. कारण असं म्हटलंय, पैशा तेरे तीन नाम, परशा परशु परशुराम. पैसा जर नसेल तर परशा म्हणतात. थोडंफार जरा बरं झालं की परशु, आणि जर चांगलाच वजनदार झाला सावकार तर मग परशुराम शेठ. सगळं पैशावर खेळ महाराज. मी असं म्हणतो पैशाच्या विरोधात आपण बोलत नाही बाळासाहेब, तुम्हाला तर माहिती. आपण पैसा प्रत्येकानं काय केला पाहिजे? कमवलाच पाहिजे. शेतीला जोडधंदा दुसरं काय, पहिल्या लोकांकडे जनावर होते म्हणून शेतातला माल जरी कमी जास्त काय झाला तर लोक घाबरत नव्हते, आत्महत्या करत नव्हते, कारण जनावर होते ना जवळ. एखादं गोरं विकायची, एखादी गाय विकायची, भागून जायचे सगळं. पैसा कमवला. माणसं म्हणतात पैसा का मेल्या वर न्यायचा का आप्पा, पण पैसा वर नेत नसतेत. पण या जगामध्ये देव आणि संत यांच्या नंतर आपल्याला जर कोण वाचवत असेल तर पैसाच वाचवतो. म्हणून पैसा पैसा वर नेत नसते. ऐका, एकदा ना केळी आणल्या बाजारातून राम महाराज, तुम्हाला बाजार कुठला आहे? मानवचा. मानवातून केळी आणल्या, एक डझन केळी घेतल्या त्यानं. पण तुम्हाला केळी घातल्या ती सालपटं का खायचेत काय म्हणला. त्यानं सालपटं तिथंच सोडले, टाकून दिले आणि केळी नुसत्या पिशवीत टाकल्या. केळी बॅगमध्ये टाकल्या आणि मधून वरून टमाटे घेतले किलोभर, टमाटे घेतले, पुन्हा पोराला खायला एक टरबूज घेतलं, ते टाकलं पिशवीत, चालला डोक्या घेऊन कुठं वांगीला. मग आता त्या काय झालं असेल त्या केळाचं शिकरण झालं ना. घरी आला बायकोला मला बघ एकादस आहे तुला आणलेत केळी खायला. ते मला केळी कुठे आहेत केळी? तिला बघितलं पिशवीतून खाली सगळं शिकरण आलेलं. ते म्हणले अहो तुम्ही केळी का अशा कशा आणल्यात, त्याचे सालपटं कुठे आहेत? ते मला तिथं टाकले मला बस स्टँडलाच काढून. मला ते का खायचे असतात का, आपण का शेळी गिळीत काय मला कातडे खायला? ते कशाला? त्याची बायको म्हणली कातडे खायचे नसतेत, पण केळी घरी सुखरूप येईपर्यंत कातडे ठेवा लागत आहेत. तसं पैसा मेल्यावर बांधून नेत नाहीत, पण मरेपर्यंत पैसा लागत असतो. विठाला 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 विठाला. म्हणतात पैसा कमवलं पाहिजे, पण पैसा कमवायची पद्धत सांगितली. जोडोनी याधन उत्तम व्यवहारी, उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल. पण पैसा कमवा, पण पैसा कसा कमवायचा हे बी सांगितलं, पैसा काय कसा खर्च करायचा हे बी सांगितलं. उदास विचारे वेच करे, पण सप्त्याला ह्याला पट्टी दिली पाहिजे. नसतं मग माणसामध्ये महाराज लयच मनका गेला बघा, म्हणजे मनका नाही गेला, हे देवाचा कणका आहे. आता वर्गणी दिलीस का सोंबळ्या? हा दिली का वर्गणी मागणाऱ्या त्याला मला देऊ नंतर तुम्ही बघा, उरलं सारलं मी बघतो काय ते. आता काय कमी पडत नसताना हे देतच नाही, तसाच म्हणतो काहीच नाही कमी पडत, नुसतं म्हणतो बाकीचं मी बघन सगळं. काय बघतो तू काला झाले पत्रवाळ्या बघतो का नुसत्या? मग इथं बी थोडंफार दिलं पाहिजे, कारण आपण जे पैसा कमवतो त्याच्या सगळ्यांचा वाटा असतो. आपल्या धर्मकार्यासाठी थोडंफार दिलं पाहिजे, अन्नदान केलं पाहिजे, कुठंतरी मंदिराला ह्याला कुठं पट्टी दिली पाहिजे, तर तो पैसा चांगला राहत असतो. नसतं मग पैसा दवाखान्याच्या रूपाने जातो, नसतं मग बांधासाठी भावकीचे भांडणं लागते कोर्टात जातो, कुठं ना कुठं पैसा निघून जातो. म्हणून पैसा सुद्धा खर्च करताना बी आपण चांगल्या ठिकाणी दिला पाहिजे. मला सांगायचं काय, दरिद्री पाहिला जिवंत असून मेल्यासारखा आहे. पैसा नसेल तर आपण दरिद्री म्हणतो माणूस, पण नाथ महाराज याच्या उलट म्हणतात. नाथ महाराज म्हणतात ज्याच्याकडे पैसा आहे तो दरिद्री नाही काका. कोण दरिद्री? शंकराचार्याने सुद्धा प्रश्न उत्तरेमध्ये म्हटले दरिद्री कोण? कोवा दरिद्री यस्य विशाल तृष्णा. दरिद्री कोण? ज्याची तृष्णा मोठी तो दरिद्री. नाथ महाराजाला विचारलं, महाराज तुम्ही सांगा तुमची व्याख्या.
शंकराचार्यांनी सांगितली ज्याची तृष्णा मोठी तो दरिद्री. लोक म्हणले नाथ महाराज तुम्ही सांगा दरिद्री कोणाला म्हणायचं. नाथ महाराज म्हणतात ऐका ऐका दरिद्राचे लक्षण, गाठी असता कोटी धन, ज्याचे संतुष्ट नाही मन, परम दरिद्री जाण या नाव. नाथ महाराज म्हणतात कोटी रुपये जवळ पण समाधानी नाही. हा, बँकेत कोटी धोत्राला गाठी, पैसा भरपूर आहे जवळ पण समाधान कुठे? हा, कारण समाधान नाही महाराज. घरी जर झोपला तर जरासं बाथरूम मध्ये काय खडखड वाढलं का उठून पळतो नुसता इकडे तिकडे, समाधान नाही ना. गाठी असता कोटी धन, ज्याचे संतुष्ट नाही मन, परमदरिद्री जाण या नाव. महाराज घरी जर झोपला तर खाटेवरी पडता व्यापे चिंता तळमळी. असं जीवन जिवंत असून मेल्यासारखा कोण दरिद्री. दुसरा बघा दरिद्रो व्याधी, व्याधी तो म्हणजे रोग, रोगी माणूस. आता प्रत्येक घरामध्ये म्हातारे माणसं पडलेले असतात, त्यांना विचारलं बाबा कसं काय, ते म्हणतात महाराज मरण येत नाही म्हणून. मरण भले परी काय अवकळायसी, संसाराचा धाक निरंतर आम्हासी. मरण भले परी काय अवकळा ऐसी. महाराज फक्त मरण येत नाही म्हणून काय काय माणसं जगतात, म्हणून व्याधीग्रस्त सुद्धा चांगलं नाही. चला दरिद्र व्याधी, तो दुसरा आहे मूर्ख. आता मूर्ख म्हणायचं नेमकं कोणाला, कारण इथे सगळेच आपण शहाणे आहेत. मूर्ख कोण आहे? तुकोबाराय म्हणतात ऐका, शास्त्रकार सांगतात मूर्ख कोण आहे. मूर्खाचे पाच लक्षण आहेत. मूर्खस्य पंचचिन्हानी गर्व दुर्वचनम तथा क्रोधस्य दृढवादस्य परवाक्येष्व अनादर. मूर्खस्य पंचचिन्हानी गर्व दुर्वचनम तथा, अतिगर्विष्ठ, दुसऱ्याला टोचून बोलणं, दुर्वचनम, क्रोधस्य अतिक्रोधी, क्रोधस्य दृढवादस्य आपलंच वाक्य खरं मानणारा, दृढवाद्य, क्रोधस्य दृढवाक्येषु परवाक्येषु अनादर, मग दुसऱ्या दुसऱ्यांना बोललेल्या त्याचा अनादर करणारा, हे तो काय खरे तिकडं. असे पाच जण मूर्खाच्या यादीत बसतात. काका कोण? क्रोधस्य दृढवादस्य परवाक्येष्व अनादर. जास्त राग पण चांगला नाही कामाचा. माता भगिनी लय राखेल उडीले हे ना, हा दुसऱ्याच्या एरी खराब केल्या उड्या हाणू हाणू. रामदास स्वामी सांगतात अति कोणचंच चांगलं नाही. अति कोपता कार्य जाते लयाला, अति नम्रता पात्र होते भीतीला, अति कार्य ते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. राग सुद्धा चांगला नाही महाराज. हा गर्व दुर्वचनम, गर्विष्ठपणा सुद्धा चांगला नाही. दुर्वचनम वाईट टोचून बोलणं, ह्यांना लय सवय असते, लेकी बोलेन सुने लागे, टोचून बोलायचं.
मी सांगत असतो, सुनानं सासूला सुंदर अशी सकाळी भाकर करून दिली, मस्त हरभऱ्याची भाजी, ज्वारीची भाकर, उन्हाच्या तिरंबीला मस्त म्हातारी बसली अंगणामध्ये जेवणासाठी. आता सून लेकरवाळी होती, मग भाजीत आप्पा मीठ कमी पडलं. मग आता सासून म्हणायचं ना, सुनबाई भाजीत मीठ कमी, मीठ आणून दे, असं म्हणाय पाहिजे की नाही? होय सासाबाई, म्हणाय पाहिजे की नाही, सुनबाई भाजीत मीठ कमी, मीठ आणून दे. पण असं म्हणतात का महाराज? एक सासू अशी होती, खंड म्हातारी अशी होती दाड महाराज, ती सुनबाईला म्हणली नाही मीठ आणून दे. शेजारी नातो अभ्यास करू लागला, म्हणे बाळू काय करतो? बाळू म्हणला आजी अभ्यास करतो. अरे अभ्यास करून काय होशील? अगं आजी मी मोठा होईल, शाळेमध्ये जाईन, मी पास होईल, नोकरी लागेल मला. नोकरी लागेल का? बरं बरं बरं, पण नोकरी लागल्या पैसे येतील ना मला, मग पहिलाच हप्ता येईन जवळजवळ पंधरा सोळा हजाराचा. बरं मग काय कर म्हणे, मग तुझ्याकडे पैसे आले ना त्यातले शंभर रुपये दे आणि तुझ्या माईच्या हातात ठेवून तिला म्हणा मिठाचा पुडा आण. काय झालं आता? सरळ म्हणली असती सुनबाई मीठ कमी मीठ दे, पण म्हातारीनं असं लांबून घेर हाणला, इकून साळा पर्यंत पुरवून इकडं आली वांगीला, लांबून रान हाणलं. मला काय म्हणायचं, गर्व दुर्वचनम, वाईट बोलणे, टोचून बोलणे हे सुद्धा मूर्खाचं लक्षण आहे. मग मूर्ख माणूस सुद्धा जिवंत असून, अहो हे तर जाऊ द्या, आता मूर्खाचे लक्षण जर सांगायचे म्हणलं ना तर मी सांगणारच मूर्खा ठरेल एखाद्या वेळेस, एवढे लक्षण आहे इथं. हो ना, कालिदासानं राम महाराज पाच लक्षण सांगितले काका. ऐका बरं, ऐकून तर घ्या मूर्खाचे कोण आहे, बाकी जाऊ दे शाने बघू पुन्हा आपण. हो आधी मूर्ख तर ऐकून घ्या. मूर्ख काले की शाने आपस कळतात ना, हे मूर्ख म्हणल्या बाकी शाने. कालिदासानं सुद्धा मूर्खाचे पाच लक्षणं सांगितले. जो खात खात चालतो तो एक मूर्ख, जो गेलेल्या विषयी शोक करतो तो एक मूर्ख, जो दुसऱ्याचे उपकार जाणत नाही तो एक मूर्ख, आणि दोघं बोलत असताना मध्ये तोंड खुपशितो तो एक मूर्ख. हो ना, खरंच आहे. भोजराजा आणि भोजराजाची पत्नी आणि तिची मैत्रीण त्या दोघी गप्पा मारीत बसल्या महालामध्ये, आणि तिथं भोजराजा एकाएकीच गपकन गेला असं मध्ये अचानक गेला, दार उघडलं तर त्या राजाची बायको काय म्हणली, या मूर्ख बसा. आता महाराज राजाची बायको त्याला मूर्ख म्हणते, दुसऱ्या बायको समोर. पण तो राजा विचारी होता, त्यानं लगेच झपकिली नाही, माघारी आला. हा आपल्याला नसता तू काय म्हणू तुला सुरू आपण असं करतो, तसं नाही म्हणलीत. तो माघारी आला, त्याने विचार केला, म्हणला आपली बायको मूर्ख का म्हटली, कारण कधीच ती बोलत नव्हती. जरी म्हणली असती एखाद्या एखादात म्हणते मला किचन रूममध्ये काय म्हणायचे ते म्हणतात ते, असं माणसात कधी काय बोलत नाही म्हणला. मला का मूर्ख म्हटली? तो विचार, त्याने दुसऱ्या दिवशी दरबार भरवला, सर्व दरबार भरवला, सगळे राजे महाराजे बोलवले, कारण त्याला ते उत्तर पाहिजे होतं ना, मला बायको मूर्ख का म्हटली. मग ते प्रत्येकजण ते राजे महाराजे ज्यावेळेस त्याच्या कालिदासाच्या नगरीमध्ये त्या भोजराजात नगरीत येत असताना दरवाजातून गेटमधून यायचे ना, तर या भोजराजाने दारातून आवाज द्यायचा प्रत्येकाला, या मूर्ख बसा, या मूर्ख बसा, ज्याला त्याला येईन ते. सगळे राजे येऊन गप्प बसायचे, कोणी काय उत्तर दिलं नाही. पण कालिदास आलाच नव्हता, कालिदासाला वेळ लागला.
मग ज्यावेळेस कालिदास गेटला दिसला त्यावेळेस राजा म्हणला आता कालिदास आला. मग राजानं सुद्धा कालिदासाला सुद्धा म्हटला या मूर्ख बसा. पण कालिदास लगेच मध्ये आला नाही. कालिदास गेटवरच थांबले. त्यांनी विचार केला, राजानं आपल्याला मूर्ख का म्हटलं, असे मूर्खाचं काय माझ्याकडे दिसलं लक्षण? कारण प्रत्येकाचे लक्षणं असतात ना. माणसं म्हणतात ना फलाने फलाने तुम्हाला जेवायला सांगितले, त्याचा जोडीदार म्हणतो हं त्याचं काय लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय काय खरं. तुकोबाराय सुद्धा म्हणतात ना, लटक्याचे आवतने जेवले याचे साचे, लटक्याचं आवतन जेवल्याशिवाय काय खरं. तसं ते त्याचं लक्ष नाही. ताके
ताके कृपणा जो जेवू काय घाली हसत चाली वरी कळे हसत चाली वरी कळे ताके कृपणा जेवू काय घाली हसत चाली वरी कळे हसत चाली वरी
हा हा ताके कृपणा तुकोबराने लक्ष सांगितलं, ताके कृपण तो जे ताकद देणार नाही तो जीव काय घाली, आहास ते कळे वरी चाली, त्याची चालत सांगाली ना. तसं मग राजानं माझ्याकडे मूर्ख असं काय दिसलं मला मूर्ख म्हटलं. मग कालिदासानं उत्तर दिलं राजाला, राजा ऐक, तू मला मूर्ख म्हणलास ना, पण मूर्ख कोण आहे ऐक म्हटलं. मग कालिदास म्हणतो खादम ना गच्छामी हासम ना जल्पे कृतम ना म्हणणे गतम ना सोचामी द्वाभ्याम तृतीयो न भवामी राजन किम कारणे भोज भवामी मूर्खम. कालिदास म्हणतो खादम ना गच्छामी, मी खात खात चलत नाही, हासम ना जल्पे, मी विनाकारण हसत नाही, गतम ना सोचामी, मी गेलेले विषय शोक करत नाही, कृतम ना म्हणणे, मी दुसऱ्याचे उपकार जाणतो, कृतज्ञ होत नाही, आणि द्वाभ्याम तृतीयो न भवामी राजन, कधी दोघं बोलत असताना मी मध्ये तोंड खुपशिलेलं नाही. राजा मला थांब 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 थांब, इथंच आमचं चुकलं मला. राजा मला इथंच घोटाळा झाला, मला बायको मला मूर्ख का म्हटली, द्वाभ्याम तृतीयो न भवामी राजन, अरे दोघं बोलत असताना मी कधी मध्ये गेलो नाही. मग राजा म्हणला खरं आपलं तिथंच चुकलं, त्या दोघी गप्पा हाणत आपण कशाला मध्ये गेलो तिथं. हे एक मूर्खाचं लक्षण आहे. म्हणून मूर्ख माणूस जिवंत असून मेल्यासारखा. चला तीन झाले, दरिद्री, रोगी, मूर्ख. दरिद्रो व्याधी तो मूर्ख. आता प्रवासी, प्रवासी सुद्धा महाराज जिवंत असून मेल्यासारखा आहे. अहो एक एक शिष्यानं प्रश्न विचारला गुरुला, गुरु गुरुजी या जगामध्ये सुखी कोण? तर त्या गुरुनं उत्तर दिलं, ते म्हणतात बेटा ज्याचा प्रवास थांबला तो सुखी. किम सुखम? गुरु म्हटले अप्रवास गमनम. ज्याचा प्रवास थांबला अर्थात पारमार्थिक ज्याचा प्रवास थांबला, भगवत प्राप्ती झाली, आता निश्चिंतीने हा खुंटली या धावा, हा धावा धावीचा प्रवास ज्याचा थांबला, अप्रवास गमनम, तो सुखी. चला नित्य प्रवासी हा एक जिवंत असून मेल्यासारखा. आता आपल्या अभंगात येण्यासाठी शेवटचा नित्यसेवक. हा नित्यसेवक, नित्य महाराज दास्यत्व करणं हे सुद्धा मूर्खाचं लक्षण आहे. पण तो सा तुकोबारा म्हणले अरे नित्यसेवक सांगितले, पण मी काय इथं दुसरा तिसरा सेवक नाही, मी संतांचा दास व्हायचं सांगितलंय. हा मूर्ख कोण ठरेन, जो संसाराचा दास झालाय त्याला म्हणताय, त्याला तर तुकोबारा गाढव म्हणलेत का रे दास होशी संसाराचा खरं. नाहीतरी महाराज आयुष्यभर आपण काबड कष्ट करतो, शेवटी संसार आपल्याला काय देतो? प्रत्येक जण माणूस महाराज असे लोक आपण एवढे आंबट झाले संसारानं, कीर्तनात जरी आले तर नुसते असे बघत आहेत, विनोद करा नुसतं असाच, काय रडायचं सांगितलं तरी असंच. कारण घरून एवढे आंबट होऊन येतात काका माणसं, कसे बेजार झालेत माहिती का? आषाढ महिन्यामध्ये एखादा म्हातारा बैल पावसानं बाबळीलाच बांधलेला राहावा तसाच, आणि शेतकरी घरी निघून यावा आणि संध्याकाळी लावा झडग, जसा झोडप होतो त्या झडग्यामध्ये सकाळी त्याच्याकरता नुसता आंबट होतोय असा, त्याला कानावर माशी पण त्याला हाणता येत नाही. असे माणसं आंबट झाले संसारात. बघा कोणी पो पोरामध्ये आंबट आहे, कोणी बायकोला, कोणी बायकोने एखाद्याला हाणलेला असतंय, काहीतरी बोललेलं असतंय, त्यानं आंबट झालेली, आणि ते पुढे येऊन बसतात. कारण कारण संसार असा आहे महाराज, सुरुवातीला नादी लावतो, ये माय ये माय असं म्हणतो, ये ये जवळ आलं की गप्प पण असं धरतो महाराज, मग दाखवतो हळू. कारण सुरुवातीचं कसं असतंय, आता सर्व शेतकरीत एका माणसाचे ढोरं होते शंभर पन्नास ढोरं, गाई वासरं गोरे त्याच्यामध्ये, आणि निघाला आपलं पावसाळ्यामध्ये चारायला, डोंगराला माळ रान होतं मस्त, दिवसभर जनावरं चारले, दुपारची भाकर संगच घेऊन गेलता काठी ते तिकडं, जनावरांनी काय त्याला दिवसभर बसू दिलं नाही, नुसते इकडं पळ तिकडं पळ, आंबट झाला. शेवटी आता आखाड्या जनावर आणले, सगळे जनावर बांधले, पण जे गोरं असते का गोरं, ते काय सापडत नाही. शे कोट्यात गेला की ते कोट्याच्या मागून शिरत, शे कोट्याच्या मागून गेला की ते ओळ इकडे जाते. आणि मग ते आता अवघड झालो, दिवसभर एक आंबट झालो म्हणला, आणि गोरं काय, आणि गोरं बांधल्याशिवाय तर पर्याय नसतो. शेजाऱ्याच्या जर मका फेकात गेलं तर शेजाऱ्याच्या सकाळीच भांडण, तुम्हाला गोरं बांधल्याशिवाय पर्याय नाही. मग ते शहाणा शेतकरी काय करतो मग, असं सापडत नाही ना, मग जा गेला मग दोन तीन मकाचे धांड आणले उचलून उपटून, मग त्या गोऱ्याला म्हणतो ये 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 ये, बघा कसे हसायलेत बघा अनुभव, काय म्हणतो ये ये जवळ ये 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 असं ये ये म्हण गप कर असं यसनीला धरतो, हा कुठं जातो आता. हा, तसा संसार आहे महाराज. सुरुवातीला म्हणतो ये ये चांगले चार दिवस चांगले आहेत. हा बायको सुरुवातीला प्रेम करते ना, मालक काय देऊ, चहा देऊ का, कॉफी देऊ का, हा काय तुम्हाला ब्लॅक टी पाहिजे का, कसा काय काय देऊ, चहा देऊ का, कॉफी देऊ का, दूध देऊ का, नळ दाबू, काय नेमकं काय पाहिजे तुम्हाला. सुरुवातीला किती दिवस असते ते, सुरुवातीचे वातावरण तेच असते महाराज, हिरवळ असते, आणि हिरवळाला बघून जसं गोर हिरवा चारा देखून भांबावे पशु ज्ञानोबाराय म्हणतात, तसंच आपण हिरवळ बघून मग ते उष्ट असा चप्पल ते लचकत चालणं, बघा कसं हसायला.
महाराज ते नवीन जोडपं लग्न झालेलं, सर्व गाव झोपलेलं असते, पहाटे साडेपाच सहाला उठतेत मस्त, दारात काय सडा काय रांगोळ काय उगा असे सकाळी सकाळी सगळं काम आटपाट काय लगेच मालकाला चहा. सुरुवातीचं वातावरण तसंच असतंय ना ते, सगळं गाव झोपलं पण हे सकाळी उठतात मस्त देवदर्शन आणि ते नवीन नवीन चलतंय बुवा. ज्ञानोबाराय म्हणतात ना, हे कवर चलतंय. ज्ञानोबाराय उदाहरणं दिलेत. ज्ञानोबाराय म्हणतात संसार असा आहे, लहान मुलगा असतो त्यावेळेस लहानपणी मुलगा सारखं म्हणतो आई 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 कुठे गेली, आई कुठे गेली, आई मला जेवायला दे, आई पाणी दे, आई आतरून टाक, आई दप्तर दे, आई शाळेतून आलो शाळेत चाललो. पण तेच जर थोडा मोठा झाला तर मग पुन्हा म्हणतो ती कुठे गेली, ती कुठे गेली, ती कुठे गेली. माया दारात बसलेली असते पण म्हणतो आई ती कुठे गेली. आता माया दारात बसली डोळ्यात माती गेली का त्या, तिला विचार की काय कुठे इथं का ती कुठे गेली. पण म्हणतात ज्ञानोबाराय म्हणतात ना, पहिली बाळ दशे आई बा हेची पिशे.
आई बा
लहानपणी आई आई, बघा मी हे सांगायलो ना, हे पदरचं नाही, कोण कोण म्हणतंय ज्ञानोबाराय म्हणतात. तुम्ही म्हणता उत्तरेश्वर महाराज आले काय बी आम्हाला गा साटाके आणून गेले, असं नाही. ज्ञानोबाराय म्हणतात पहिली बाळ दशे आई बा हेची पशे पिशे. पण ज्ञानोबाराय म्हणतात ते सरे मग स्त्री मांशे भुलवणी ठाके. बायको आली एकदा की मग ती कुठे गेली तीच काय त्या ह्याच्या मंगलाष्टिका ताकद आहे काय माहिती बाबा. अक्षदा अंगावर पडल्या कीच वातावरण बदलत आहे, बरोबर आहे नाही? त्या मंगलाष्टिका म्हणताना तसं म्हणते ती, मग ते वातावरणात महाराज त्या लग्नाचं असं वातावरण असतंय की एखादा संन्यासी जर तिथून चालला तर त्याला आरबळून त्याला आडात उडी टाका वाटते का काय असं होतंय, एवढं वातावरण असतंय महाराज सुरुवाती सुरुवातीला. मग महाराज एखादा लेकरू हो द्या, सुरुवातीला महाराज तीच पाणी घेऊन येते, पाणी देऊ का म्हणून. एक एक लेकरू झालं की ह्याला मला म्हणतोय पाणी दे ग, मग थोड्या वेळानं आवाज येते. मग दोन लेकरं झाले की ते म्हणतो ते म्हणतो पाणी दे ना, ते म्हणते डोळे गेले का तिथंच हांडा आहे तिथंच तांबे आहे, ह्या की तिथं हाताने उठून का पाणी बीच देऊ, होतंय का नाही असं म्हणतात का नाही असं म्हणतात महाराज. त्या स्वभाव ते संसाराचा. घे म्हणतात बरं झालं ते आता. पुन्हा मग सुरुवातीला विचार विचारतात माणसं, होय मालकीन बाई मालक कुठे आहेत? आहेत आहेत मध्येच आहेत घरात बसलेत, गोडीने सांगते. पण ती जर सत्तर ऐंशी वर्षाची म्हातारी झाली, मला आजी कुठे गेल्या जिजा, कुठं तार फाटलाय की काय माहिती, ही भाषा असते. आणि आणि त्याला जर विचारलं जिजा जिजी कुठे आहेत, महाराज ती काय विचारून जाते का काय, आता काय राहिले बघा. खरं आहे का नाही? कसे हसायले आप्पा महाराज लगेच पटतंय ते. आंबट झालात का नाही तुम्ही? बरं जाऊ द्या, ज्याचं ज्याचं लग्न झालंय त्याला हातवरी करा, पटापट हातवर करायचे. बघा तुमच्या गावात एवढे ब्रह्मचारी एवढे आळंदीत नाहीत.
का हात वर करणार बाळासाहेब? कारण एवढे आंबट झाले तर हात करायची वासनाच नाही राहिली, हात वर करायची. कारण संसार असाच आहे महाराज. या संसाराला उलट्या खोपडीत झाड म्हणले ज्ञानोबरायने, नाही का? ऊर्ध्व मूल ऊर्ध्व मूल मद शाख मश्वत्थम प्राहुर. संसार असंच आहे महाराज. सुरुवातीलाच नादी लावतो, सुरुवातीला सुरुवात सगळंच वातावरण ते आता जास्त नको सांगा नाही का. आता मग एखादा आरबळून पुन्हा उडी टाकायचा कुठं. आपला मुद्दा होता काय की नित्य दास, संसाराचं दास जर झालं तर हे हालत. शेवटी काय नाही महाराज, परमार्थामध्ये जो करून मिळतो त्याला म्हणतात प्रसाद, आणि संसार करून करून जे मिळतो त्याला म्हणतात पश्चाताप. हा, कारण आज बी बघा तुम्ही, एका माणसानं आपलं घर बांधलं, वास्तुशांती ठेवली, मस्त बंगला बांधला, वास्तुशांती दिवशी पाहुणे रावळे आले, पण घरात झाले ना भांडण सुरू. चार मुलं होते, भांडण सुरू झालं. आता भांडण कशाहून सुरू झालं म्हणतात, रस्त्याच्या कडीची बेडरूम घ्यायची कोणी रूम. महाराज जी घरात त्या जावा जावाचे भांडण सुरू झाले, पाहुण्यानं आणलेल्या काळशी आणि ते ते डबे भोगा सगळे दाना अद्दन वाजाले, सगळे लोक म्हणले नेमकं झालंच का, म्हणजे ह्यांच्याकडे पद्धत आहे का अशी स्वागत करायची. महाराज भांडण सुरू झालं आणि ज्यानं बंगला बांधला होता का त्या म्हाताऱ्यानं, महाराज ते म्हातारा आलं आणि पायऱ्यावर येऊन बसलो, कपाळाला हात लावला. पाहुण्याने विचारलं, पाहुणे काय झालं? बंगला बांधला नसता तर म्हणजे मला करायचं काय, सांगायचं काय, जे संसारामध्ये जे करून करून मिळतो त्याला काय म्हणतात? पश्चाताप. पण परमार्थामध्ये जे करून करून मिळतो त्याला म्हणतात प्रसाद. विठाला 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 विठाला. म्हणून तुकोबाराय म्हणतात आम्ही संसाराचे दास नाहीत, इथं दास सांगितलाय संतांचा, हा, किंवा भगवंताचा दास. तुकोबाराय म्हणतात ना, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. एकतर देवाचा दास व्हा, नाहीतर देवमान्य संतांचा दास व्हा. संसाराचा दास झाल्यास फायदा काही नाही. हा, फायदा म्हणजे वाईट नाही, पण शेवटी पश्चातापच आहे जीवनामध्ये. आणखी बरेच म्हातारे आमच्यापाशी घराला सांगते, महाराज आमच्या पोराला काहीतरी सांगा. त्याच्यासाठी म्हणतो काय केलं, हाडाचे काढ, दिवसाची रात्रीचा, हा एवढं केलं म्हणतो, पण शेवटी पश्चातापच आहे. मग संसाराचा दास नाही. तुकोबाराय म्हणतात आम्ही दास झालो कोणाचा, कायेने वाचेने मनाने दास झालो संतांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा. का दास झालो तर तुकोबाराय म्हणतात तेची माझे हित करीते सकळ, जेने हा गोपाळ कृपा करून, जेणे करून आमचं हित करणारे आम्हाला कोण आहेत तर ते आमचे संत आहेत. हित दुसरं कोणी करू शकत नाही. तुम्ही म्हणता मायबाप, मायबाप नाही, हित नाही ठावे जननी जनका, ते खरं हित करू शकत नाही. ते एकच करतात, लावून या मोह संसारी गोविती, आणि अंतकाळी होती पोराचे एकदा दोनाचे चार करून दिले की म्हणतो बाब्या आणि तू बबीन तू तो तू बघायचं, आता आम्हाला काय विचारायचं नाही. हे आपण हित करतो, पण खरं हित संत हित करतात. म्हणून तुकोबाराय म्हणतात तेची माझे हित करीती सकळ. हित म्हणजे काय करतात, जेणेकरून भगवान परमात्मा आपल्या कृपा करेल. जेणे हा गोपाळ, कृपा करी. कारण संतांना म्हटल्याशिवाय देव कृपा करीत नाही. तुम्ही एकटे देवाकडे जा, नाही चालत, मध्यस्थी कोणतरी टाकावा लागतो. धरी ते ज्या हाती संत कृपावंत पाळी पंढरीनाथ, किंवा तुम्ही अच्युत आत्मनिर्धारे देव तुमचा आज्ञाधारे, तुम्ही म्हणाल त्या ते उद्धारी, येरवी हाती येरवी न धरवे हाती अनाथे. पण दुसऱ्याला दुसऱ्यानं जमणार नाही, संत मध्यस्थी पाहिजे. म्हणून हरिप्राप्तीशी उपाय हे जर झालं तर तुकोबाराय म्हणतात जेणे हा गोपाळ, जेणेकरून संत देव आपल्या कशी कृपा करेल. संत असं विचार करतात आणि तेच आपलं खरं हित आहे. तेची माझे हित करीती सकळ जेणे हा गोपाळ. अहो बिभीषणाला देव रामप्रभू एकदा जवळ घेत नव्हते आप्पा, बिभीषणाला घेतच नव्हते जवळ, फक्त मध्यस्थी मारुतरायाने केली. मारुतराय म्हणले प्रभू घ्या घ्या पदरात, तुका म्हणे ऐसे आहेत का हरी आणि याही तारे जीवाशी. नंतर रामप्रभू म्हणले होते अरे जो भावाचा होऊ शकत ना तो माझा काय होईल, ज्यानं भावाला सोडले तो आपल्या आला तर आपलं होईलच कसं. पण प्रभू म्हण मारुतराय म्हटले मी ज्यावेळेस लंकेत गेलो शोध करण्यासाठी त्यावेळेस मी याचं चरित्र ऐकलं मी सगळं. कारण बिभीषण भजनी होते, भजन करायचे. रामायणामध्ये वर्णन आले आप्पा बीबी आता जे आपण दंडा गोंदगुळी उघडीत ना, हा राम नाव काढतात काय काय जण, तसं बिभीषणाच्या ओव्यात अशा की बिभीषणाच्या दंडावर मारुतराला राम नाम दिसलं होतं इकून इकून मारुत रामाची मुद्रा काढलेली बिभीषणानं. एवढा बिभीषण धार्मिक होते बिभीषण महाराज, पण रामप्रभू जवळ घेत नव्हते, मध्यस्थी मारुतरायाने केले. म्हणून संत आपले मध्यस्थी करतात. जेणे हा गोपाळ, जेणेकरून भगवान आपल्या कृपा करेल ते संत आपलं हित करतात. जेणे हा गोपाळ कृपा करी. आणखीन काय करतात, भागली या मज वाहतील कडी त्यांची आणे जोडे सर्व सुख. एवढं संत आपलं हित करतात, एवढ्याला आपला धीर देतात. संसारामध्ये जसा माणूस भागतो तसा परमार्थमध्ये शिनतो, हे करतो. तुकोबाराय म्हणतात ना, बहु केली वन वन पायपिटी, जन्म मरणाचा एक शिनच आहे ना हा. शिनलो येर झारे दुःख आठवी वेळा, हा सुद्धा शिनच आहे. मग हा शिन संत घालवतात, धीर देतात. म्हणून संतांनी जे सांगितलं, जे आपल्याला त्यांना वचन सांगितलं, जे आपल्याला त्यांना मार्ग दाखवला, त्या मार्गाचं कधी उल्लंघन करायचं नाही. कधीच संतांचं अनुकरण केल्याशिवाय राहायचं नाही. कारण जेणे हा गोपाळ कृपा करे म्हणून तुका म्हणे शेष शेवीन आवडी वचन न मोडी बोलले.
शे आवडी बोलिले
आता शेष म्हणजे त्यांचं उच्चिष्ट, मग उच्चिष्ट म्हणजे ते नाही, त्यांना सांगितलेले विचार, त्यांची अभंगवाणी. त्यांना काय सांगितले, माळ घाला, पंढरीची वारी करा, जवळ सकाळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तो तो आपले सोयीत पाये, तीर्थयात्रे जाये चुकू नको.
तीर्थयात्रा
हे त्यांचं वचन मोडायचं. वचन न मोडी बोलले किंवा मार्ग दावणे गेले आधी दयानिधी संत.
बोलिले.
असं जे ज्या संतांनी केलं तेच आपले संत आहेत. आणि त्या संतांचं एकदा आपण भजन करायचं, त्याच्या अगोदर एकदा विठोबा रखुमाई भजन घेऊ. विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
रखुमाई,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
तुका म्हणे शेष सेवी नावडी वचन न मोडी बोलिले ते तेची माझे हित करीते सकळ जेने हा गोपाळ कृपा करी. झालेली सेवा विश्वमाऊली ज्ञानोबाराय सद्गुरू नारायण बाबा सद्गुरू जोग महाराज गुरु रे पार्डीकर महाराजांच्या.